Hello friends, welcome back to my channel. नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आज आपण जीवनातील आव्हाने आणि त्यावर मात करण्याच्या काही सोप्या पण प्रभावी उपायांबद्दल बोलणार आहोत. जीवनात प्रत्येकाला वेगवेगळे आव्हाने येतात, पण योग्य दृष्टिकोन आणि प्रयत्नाने आपण कोणतेही आव्हान सहज पेलू शकतो. प्रथम स्वतःवर विश्वास ठेवा. जीवनातील आव्हानांवर मात करण्यासाठी आपला आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. प्रत्येक अडथळा एक नवीन संधी आहे आपल्या क्षमतांना ओळखण्यासाठी, स्वतःला पुन्हा सिद्ध करण्यासाठी. दुसरे म्हणजे योजनाबद्ध पद्धतीने काम करा. आव्हानांचा सामना करण्यासाठी योग्य योजना आखा. जेव्हा आपण योजना बनवतो तेव्हा समस्या तितक्या मोठ्या वाटत नाहीत आणि आपल्याला त्या सोडवणे सोपे जाते. प्रेरणादायी विचार आणि सकारात्मकता जोपासा. आव्हाने कधी संपत नाहीत, पण आपली दृष्टी सकारात्मक असेल तर त्यातून मार्ग नक्कीच सापडतो. नियमित ध्यानधारणा करा. स्वतःला पॉझिटिव्ह विचारांनी भरून ठेवा आणि एक नवीन उमेद मिळवा. तसेच समस्या समजून घ्या आणि त्यावर उपाय शोधा. आपण ज्या समस्यांना सामोरे जातो त्या समजून घेणे आवश्यक आहे. प्रश्नाच्या मुळाशी जा, त्यावर चिंतन करा आणि तदनुसार उपाय शोधा. आणि सर्वात शेवटी कधीही हार मानू नका. प्रत्येक यशस्वी व्यक्तीला त्याच्या जीवनात कठीण प्रसंगांना सामोरे जावे लागले आहे. हार मानणे हा पर्याय नाही. आपल्याकडे असलेले धैर्य, समर्पण आणि मेहनत याच गोष्टी आपल्याला यशापर्यंत पोहोचवतात. आयुष्यात येणाऱ्या आव्हानांना संधी म्हणून घ्या आणि यशस्वी जीवनाकडे वाटचाल करा. चला आता काही विशिष्ट आव्हानांबद्दल बोलूया आणि त्यावर उपाय पाहूया. आर्थिक आव्हाने. अनेकांना आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. यावर उपाय म्हणजे वित्तीय नियोजन. आपले उत्पन्न आणि खर्च यांचे व्यवस्थित नियोजन करा. बचत करण्याची सवय लावा आणि गरज असेल तर आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. अल्प आणि दीर्घ मुदतीच्या आर्थिक योजना ठेवा आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्येही कसे बचत करता येईल याचा विचार करा. नातेसंबंधातील आव्हाने. नातेसंबंधांमध्ये समज गैरसमज होणे सामान्य आहे, पण त्यावर काम करणे गरजेचे आहे. इथे संवाद आणि सहनशीलता महत्त्वाची भूमिका बजावतात. आपले मत स्पष्टपणे मांडण्याबरोबरच दुसऱ्याचे ऐकून घेण्याची वृत्ती ठेवा. आपल्या प्रिय व्यक्तींसोबत वेळ घालवा, संवाद साधा आणि एकमेकांच्या भावना समजून घ्या. करिअरमधील आव्हाने. कामाच्या ठिकाणी स्पर्धा, तणाव आणि दबाव असतोच. यावर उपाय म्हणजे कौशल्ये विकसित करा. नवीन तंत्रज्ञान, स्किल्स शिकत राहा आणि स्वतःला अपडेट ठेवा. आत्मविश्वासाने आणि संयमाने काम करा. आपल्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित ठेवा आणि निराश होऊ नका. कधीही हार मानू नका, कारण संधी कधीही मिळू शकते. मानसिक स्वास्थ्याचे आव्हान.
सध्या धावपळीच्या जीवनात मानसिक ताणतणावाला सामोरे जाणे आवश्यक आहे. यावर उपाय म्हणजे मनःशांती मिळवण्याचे साधन, जसे की ध्यान, योगा किंवा स्वतःसाठी वेळ काढणे. रोज काही मिनिटे स्वतःसाठी वेळ ठेवा. आपल्या मनाची काळजी घ्या आणि सकारात्मक विचारसरणी जोपासा. मदतीची गरज असेल तर नक्कीच योग्य सल्लागाराकडे जा. अपयशाचा सामना. जीवनात यशासोबत अपयश देखील येते. त्यावर उपाय म्हणजे अपयशातून शिकणे. अपयश हा यशाचा एक भाग आहे. त्यातून काय शिकता येईल हे बघा आणि त्यातून शिकून पुढे जा. यश, अपयश हे आपण मिळवलेले अनुभव असतात आणि प्रत्येक अनुभव आपल्याला एक नवीन शिकवण देतो. लक्षात ठेवा की जीवनातील आव्हाने आपल्याला अधिक सक्षम बनवण्यासाठी असतात. त्यांना जिंकूनच आपण यशस्वी होतो. त्यामुळे प्रत्येक आव्हानाला सामोरे जा, त्यातून शिकण्याची तयारी ठेवा आणि यशाच्या मार्गावर आत्मविश्वासाने पुढे जा. धन्यवाद.